फक्त इथं करा, मी दिसतो काय हे दोघे. येते ना? नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आलेले आहे उदगीर या ठिकाणी. आज आहे ना दुसरा सोमवार आहे श्रावण महिन्याचा आणि या ठिकाणी आहे ना अतिशय ऐतिहासिक आणि सामाजिक आहे ना महादेव मंदिर आहेत. ते महादेव मंदिराचे जे दोन जे ट्रस्टी आहेत आणि जे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी आपण दोन गोष्टी बोलणार आहोत. नमस्कार साहेब, येतं आहे ना?
हो.
बरं, MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बरं, आता हे जे मंदिर आहे, हे मंदिराची स्थापना केव्हा केली तुम्ही?
2001मध्ये.
2001मध्ये. बघा, आता ही जी जी आहे ना म्हणजे सार्वजनिक जागा, सार्वजनिक जागा आहे.
हो, सार्वजनिक.
आणि हे जे मंदिर आहे ना, आता हे तुम्ही स्थापन केले, त्याच्यानंतर आता म्हणजे उपक्रम काय घेणार आहे ते मंदिरासाठी?
आता इथं 24, 14 तारखेला पर्व आहे.
बरोबर.
भोजनाचा कार्यक्रम आहे. 5-6 हजार लोक येऊन जेवून जातात इथं.
बरोबर.
अजून पुन्हा काही वह्या वाटप ते चालू आहे. आपलं मंदिराचं ट्रस्ट चालू आहे मंदिराचं अजून काम.
बरोबर. आता हे जे आता जे मंदिराचे जे ना ट्रस्टी आहे, अध्यक्ष आहेत, तुमचं नाव सांगा ना.
दीपक बाबुराव नागठाणे.
दीपक बाबुराव नागठाणे साहेब हे जे आहे ना मंदिराचे जे ज्येष्ठ म्हणजे ट्रस्टी आहेत. आणि आता 14 तारखेला असा भव्य दिव्य असा एक महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. ह्या मंदिरामधून जे यांचे जे पुढील जे कार्यक्रम असतात, जे सामाजिक आणि ऐतिहासिक गोरगरीब लोकांना आहे ना मुलांना वह्या वाटप करणं आणि त्याच्यानंतर आणि <clears throat> जे भक्त येतात त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करणं, असा हा भव्य दिव्य हा येत्या 14 तारखेला या ठिकाणी भोजनाचा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा ना.
गजानन शिवाजी तेजेवार.
हे पण आहे ना आता उपाध्यक्ष राहतील आता गजानन साहेब. आपण वेळातली वेळ काढून या ठिकाणी MG news Maharashtra संपर्क साधला, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि <clears throat> नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनल लाईक करा, शेअर करा. आणि हे जे मंदिराचं नाव सांगा ना, महादेव मंदिर.
भीमाशंकर महादेव मंदिर.
भीमाशंकर महादेव मंदिर आणि स्वामी विवेकानंद नगर.
स्वामी विवेकानंद नगर.
हे नाईक चौकच्या कुठं आहे?
बाजूला.
नाईक चौकच्या बाजूला, म्हणजे एक 2 मिनिटाचा रस्ता आहे. तर MG news Maharashtra संपर्क साधला त्याबद्दल खूप खूप आपले धन्यवाद. नमस्कार. हां, दर्शन घेतो, घ्या की तुमचं घेतो, तुम्ही जावा की. बघा, आता दर्शन घेत आहेत. बघा, हे साहेब आता यांचं दर्शन झालेलं आहे महादेव मंदिरामध्ये. बघा, असं हे भव्य दिव्य असं हे छानपैकी मंदिर आहे. बघा, हे उदगीर या ठिकाणी, उदगीर.
स्वामी विवेकानंद.
स्वामी विवेकानंद नगर, देगलूर रोड या ठिकाणी मंदिर आहे, जिल्हा लातूर.
देगलूर रोड.
MG news Maharashtra, Udgir.